त्यांना काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला, पण स्वामी म्हणाले की त्यांना काशी मार्ग माहिती नाही व ते तिथे कधी गेलेही नाहीत. तेव्हा पुंडलिकाने त्यांची थट्टा केली. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की आजची रात्र इथेच आश्रमात राहा, उद्या सकाळी काशीचा मार्ग शोधून मार्गस्थ व्हा.
रात्रीच्या वेळी काहीतरी आवाज ऐकून पुंडलिक बाहेर आला तर त्याला दिसले की तीन स्त्रिया पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करीत होत्या. कुतूहलापोटी त्याने त्यांची चौकशी केली असता त्या तिघींनी त्याला सांगितले की मी गंगा, आणि मी सरस्वती, आम्ही तिघी नद्या आहोत.
मी यमुना
आम्ही कुक्कुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचं हे उत्तर ऐकून तो आश्चर्यचकित झाला. तेव्हा त्यांनी त्याला सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही काही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितले की कुक्कुर स्वामींनी मनापासून आपल्या आई वडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं आयुष्य समाजासाठी समर्पित केलं आहे. अशा प्रकारे त्यांनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं आहे. आम्हाला पृथ्वीवर खाली आणलं आहे. नद्यांचे हे सगळं बोलणं ऐकून पुंडलिक भानावर आला व आपण आपल्या आई वडिलांशी कसे वागलो हे आठवून लाजेनं अर्धमेला झाला. तो लगेच आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागला. त्यांची माफी मागू लागला. इथून पुढे मी तुमच्याशी कधीच असं वागणार नाही असेही म्हणू लागला. पुंडलिकातील देवत्वा असेही म्हणू लागला. सर्वजण काशी यात्रेवरून घरी परतले व तो नित्य आपल्या मातापित्यांच्या सेवेत मग्न राहू लागला. पुंडलिकातील देवत्वाने त्याच्यातील राक्षसत्वावर मात केली होती. भगवान विष्णू त्याच्या या भक्तीने प्रसन्न झाले व त्याची परीक्षा घेण्यासाठी भगवंत पंढरीत आले. थेट येऊन पुंडलिकाच्या दारात उभे राहून म्हणाले, हे पुंडलिका, उठ, मला घरात घे, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. सेवेत मग्न असलेला पुंडलिक मात्र जागचा हलला देखील नाही. आई वडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा या विचाराने त्याने जवळच पडलेली एक वीट दाराबाहेर फेकली व म्हणाला, भगवंता, माझी सेवा पूर्ण होईपर्यंत आपण बाहेरच या विटेवर उभे राहावे अशी मी विनंती करतो. भगवंत त्याच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन तिथेच उभे राहिले व त्याला म्हणाले, तुला हवा तो वर माग. पुंडलिकाने भगवंताची क्षमा मागितली व भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाला, भगवंता, तू असाच तुझ्या भक्तांसाठी कायम उभा राहून त्यांना तुझं दर्शन दे. आणि तेव्हापासून परब्रह्म कमरेवर हात ठेवून 28 युग भक्तांचे लाड कोड पुरवित आहेत. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती.
अशाच भक्तिरसात बुडलेल्या गवळणी आपल्या कृष्णाची आळवणी करीत आपल्याशीच हितगुज करीत आहेत. पाहूया या भक्तिगीतातून.